मामी, आज शनिवार धरलाय, लयच मला भारी वाटायला लागलंय बाबा.
कधी नाही ती उपास धरलाय, त्याला 10 बार सांगायला लागली, तू उपास धरलाय, उपास धरलाय. दमा जरा बसा, शाबू करून देते.
मामी, तुम्ही कस काय बिर्याणी पार्सल आणले हो मला?
आव जावाई, आम्ही खाल्ली ती उरली, म्हणलं कुत्र्याला टाकण्यापेक्षा गोळा करून आणली तुम्हाला.
आता थांबीचं बघते जरा. ओ शांताबाई, तुम्हाला माय, ओ शांताबाई, तुम्हाला मी किती वेळा सांगितलंय हा, हे असं भिंतीवर गोदड्या बिदड्या कपडे बिपडे टाकू नका म्हणून सांगितलं की नाही? हा, तुम्हाला काय आहे, 4 दिवस राहता आणि निघून जाता तुम्ही. हा, सोपं आहे का काय कलर द्यायचं? आणि गोदड्या बिदड्या असं टाकून हे दगड बिगड पडतो द्या. बघा हे दगड किती मोठे मोठे दगड टाकलेत हे. हा, एक एक दगड जर एकाच्या लेकरा बिकराच्या डोक्यात पडलं तर लेकरू राहीन की जाईन स्वर्गात. काय कुठं काय राहिलं की नाही रूम घेऊन? का आमच्या तिथं आल्या पहिल्यांदाच? तसंच वाटायला लागले बाई. हा, हे काय गोदड्या कपडे बिपडे चड्ड्यान पेंटीन बिंटीन टाकून ठेवल्या. आमचा कलर उडून जाते की नाही? कलर किती महाग आहे तुम्हाला माहित आहे काय? हा, सपनात पण बघल्या ना तुम्ही, एवढं महाग आहे कलर. हा, लाखाशिवाय कलर भेटत नाही. एकतर आम्ही आताच कलर दिला. अहो बरोबर आहे, तुमचा दसरा तुम्ही काढताय, पण तुम्ही आमचा दसरा करताय. हा, कसं काय कळत नाही बरं तुम्हाला? दसरा काढताय दसरा, तुमचा दसरा, पण आमचा दसरा निघतो नाही तर कलर लावून कलर लावून. पटकन ते कपडे काढून घेऊन जावा. आणि ते धोंडे बिंडे अजिबात ठेवायचे ना गोदड्यावर, सांगून ठेवतो मी. नऊ म्हणजे एखाद्या लेकरा बिकरा जर पडत तर आम्हाला दंड भरावा लागते. तुम्हाला काय आज राहता निघून जाते उद्या. हा, उद्या आम्हाला दुसरा भाडेकरी येते. पण हे केलेली चूक आहे सुधरते काय उगाचच. Bye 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 bye, हे झाड बघ केवढे लावून ठेवलंय. हा, यांना काय कळत नाही का म्हणतो मी? ओ शांताबाई, तुम्हाला काय कळतं की नाही? नाही नाही, तुम्ही कुठंच राहिला नाही वाटायला भाड्याने. भाड्याने राहण्याचे काय रूल असतात, ते रूल पण पाळत जावा तुम्ही. एवढे झाड तुम्हाला टेरेसवर आणून ठेवायची काय गरज आहे? त्या मातीनं आमचं टेरेस खराब होते की नाही? मग ह्याला चिऱ्या पडतात ह्या टेरेसला, तुम्हाला माहिती आहे का? हा, तुमचं काय आज राहता उद्या निघून जाता तुम्ही. हा, हे झाडं आजच्या आज खाली गेले पाहिजे, नाही तर मी सगळे नेऊन खाली हिबाळून देतो बघा. टेरेसवर अजिबात झाडं बिडं काय ठेवायचे नाही, माती भीती पडून टेरेस आमचं खराब होऊन जाते. हा, सांगून ठेवतो मी तुम्हाला.
काकू, दसरा आहे म्हणून काढलंय हो झाड बिड वरती ठेवल्यात आणू जरा उन्हाला आणि गोधड्या धुतल्यात हो, परत देऊ ना बघा.
अहो पण तुमचा दसरा काढताय, पण तुम्ही आमचा दसरा करून नका जाऊ. हा, सांगून ठेवतो मी आताच.
आहे नाही हो, असं नाही होणार आहे आमच्याकडून आता परत नाही होणार आहे चूक.
अहो बरोबर आहे शांता का, पण तुम्ही ना दसरा काढताय, पण तुम्ही आमचा दसरा काढून जाऊ नका म्हणजे झालं.
नाही हो काकू, नाही होणार, नाही होणार.
हा, आजच्या आज हे सगळे झाडं खाली गेले पाहिजे, सांगून ठेवलं. टेरेसवर ठेवायची अजिबात गरज नाही तुम्हाला, परमिशन नसते टेरेसवर काय वापरायची बिपरायची. कपडे पण काढून टाका ते. त्या कपड्यापेक्षा तुमच्या निरम्याच्या पाण्याने आमचे भिंते भिंते चिरून जातात की नाही? तुम्हाला काय लागले? अच्छा, आज ते सगळं खाली घेऊन जावा आणि हे झाडं पण घेऊन जावा. किती बरं वाढून ठेवलं झाड उगाचच. ओ शांता का, घरात आहे की नाही? बाई काय भिंत्या करून टाकले ग माय. शांताबाई, अहो तुमच्याच घरी लेकर आहेत का दुसऱ्याच्या पण घरी लेकर आहेत? अहो हे काय करून ठेवलंय पोरांनी बघा की हे. हा, किती घाण करून ठेवले. तुम्हाला आम्ही रूम मध्ये येताना कलर लावून दिलं होतं, आता तुम्ही जाताना कलर देऊन जायचं, सांगून ठेवतो बघा मी. आणि भाडं कधी देणार आहे? भाडं 4 महिन्याचं थकलंय तुमचं, भाडं द्या पहिलं. आणि लाईट बिल पण राहिले तुमचं, आणि लाईट बिल पण वेळेवर भरत जावा. 3-3 महिन्याचं 4-4 महिन्याचं तुम्ही भरत नाही, तुमच्यामुळे आमचं पण मीटर कट करून टाकतात ते लोक. हा, आमच्या जर भिंतीचा कलर जर खराब झालं ना तर तुम्हाला लावून देऊन जावं लागेल, सांगून ठेवलं लाव. आणि हे असं काय लिहायला लावलं का माही असलं पोरायला? वया बी आणून देतो का लेकरायला लिहायला? सगळं भिंतीवर लिहून ठेवलेलं आता. मायची काय पद्धतच नाही वाटतं बाई सांगण्याची. काय दिवसभर सांगायचं ना लेकराला काय करतात काय? दिवसभर झोपता की काय? काय बाई आळशी आहे का बाई?
अहो काकू, तसं नाही हो बाई. हे असल्या घर मालकींना एवढी खडूस आणि किरकिरी घर मालकीन पहिल्यांदाच बघितली ग माय. बक्कळ जागी राहिलं पण असली बाई बघितली नाही.
अगं सुनबाई, जरा भाकरी बारीक कर ग, लय जाड जाड गवऱ्या बडील्या आणि बडते.
अहो सासूबाई, म्हणजे आजच भाकरी काऊन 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 म्हातारे झाले तुम्ही.
हा, तुला एवढंच बोलायला पाहिजे.
हा, आता तुम्हाला म्हणजे आजची भाकर जाड लागायला लागली का? आता पत्र कधी जाड लागली नाही तुम्हाला भाकरी. हा, आता कसं चांगली लागेल तुम्हाला? धाकली सून आली ना, हा, त्याच्यामुळं माझ्या आजची भाकरी तुम्हाला जाडच लागणार आहे.
हा,
हा,
आजकाल लई चुरू चुरू बोलायला लागली तू.
मग एक काम करा, हा, म्हणजे हातची भाकरी नका खाऊ तुम्ही, तुमच्या धाकल्या सुनाकडे जाऊ ना खावा पातळ पातळ भाकरी, म्हणजे भाकरी आता जाडच राहणार आहे.
हा, तिला खाली तो आणि तुला खाली तो पाळण्यात घालून, है की नाही?
हा, तरी तीन भाकरी खाता, हा, जाड नसली तरी तीन भाकरी खाता. हा, अजून मला म्हणता की जाड भाकरी झाली म्हणून. हा, मी काय मुद्दाम करते का? कधी कधी पीठ वळत नाही म्हणून मी कधी जाड होते कधी पातळ होती भाकरी. एवढं तुम्ही कळून घेत नाही, एवढं समजून घेत नाही का रे? हा, जाड केलं तरी तीन भाकरी खाता, पातळ केलं तरी तीन भाकरी खाता. हा, चार चौथ्या भाकरी खायची म्हणलं की त्याचा काटा काढता तुम्ही आणि माझ्या भाकरीला आता नाव ठेवायला लागल्या. हा, नावच ठेवणार की आता तुम्ही. हा, तुमची धाकली सून आली ना तर तुम्हाला घालायला, मग माझी भाकरी तुम्हाला जाडच वाटणार आहे. हा, खाऊन बी जाता आणि मग नाव बी ठेवून जाता.
मी म्हणते ना तुला, तू ना लय चुरू चुरू बोलायला लागली.
हा, राहू दे माझ्या जाड भाकरी माझ्यापाशी राहू दे, जाऊन पातळ पातळ पापडासारख्या भाकरी खात जा, मला काय करायचंय?
हा, चार भाकरी खाते, काय बी खाऊ दे, मी माझ्या पोराचं खाते मी. तुला काय गरज नाही शेळीवाणी बोलायची.
माझ्या भाकरी माझ्या संगा राहू दे माझ्यापाशी, मला जशा येतात तशा करून घालते मी,
जेवढं बोलायला सांगितलं तेवढंच बोलत जा. मोडक्या तोडक्या भाकरी करून ठेवती नुसत्या.
तुम्हाला फक्त नाव ठेवायला लागते.
नाव ठेवणार तर कशी करतो का मग? गौऱ्या बडील्याने बडवते दबरच्या दबर भाकरी. हा, माझ्या नादी लागायचे ना, सांगून ठेवतोय.
ऐका की आता बाई, स्वयंपाक काय करू? हा, भाजी कशाची बनवायची आहे? काहीच नाही भाजीला आज.
फ्रीज म्हणजे काय काय असेल तर बघ ना, भाज्या फ्रीज मध्ये असतील.
बरं ठीक आहे, बघते काय आहे का भाजीला.
असेल ते कर.
हे बघा, टोमॅटो नुसता कोबीच आहे. काय करायचं बनवून सांगा मला पटकन.
कर काय तर कर. अगं पण
फोन आला वाटतं, थांबा जरा मी आले. हॅलो, हा बोला की.
हा हॅलो, ऐक ना, मला जरा यायला उशीर होतोय, मी नाईटला थांबणार आहो. हा, तुम्ही जेवण घेऊन झोपून घ्या तुमचं तुम्ही, आईला पण जेवायला दे.
बरं, हा हा ठीक आहे, चालते.
बरं का? चालतंय, ठीक आहे.
ग सुनबाई, कोणाचा फोन होता ग?
हा, अहो तुमच्याच लोकांचा फोन असणार आहे. ते म्हणतात की मला उशीर होणार आहे, हा नाईटला थांबले म्हणून म्हणताय.
होय, काय म्हणतोय?
हा, 12 वाजता येऊ म्हणत होते.
होय, उशीर होते म्हणालाय.
जाऊ दे, काहीतरी बनवते स्वयंपाक. हा
उशीरच होलाय बाई लेकराला.
ए ज्योती, ऐक ना, जेवायला दे की ग.
हा, अहो काय हो तुम्ही पण, 2 वाजले बघा आता, जेवायच टाइम आहे का?
जेवायला दे की ग.
जा वाढून घेऊन खायचं जा, मी नाही देणार आहे.
बरं बरं, ठीक आहे, झोप झोप.
बाळा.
आई, तू?
काय रे बाळा, डोकं दुखते का तुझं?
झोपली नाही होय अजून?
भाकर खाऊन घे, भाकर खाल्लं की तुझं डोकं कमी होते. घे.
अगं आई, पण 2 वाजले, तू कशी काय झोपली नाहीस ग?
अरे बाळा, जवान लेकरू बाहेर कामं करताय तुम्ही, हा रात्र नाही दिवस नाही कामं करताय. या आईला कशी घरात झोप येईल रे?
अगं पण आई, 2 वाजल्यात, इतका वेळ जागत जाऊ नको तू.
हा? भाकर खाऊन घे, भाकर. डोकं दुखते का रे? होय, भाकर खाऊन घे म्हणजे डोकं जरा बरं वाटेल. खाऊन खाऊन घे, धर. पहिलं खाऊन घे. हळू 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 माय, हळू बाळा, असं करू घाई घाई खाऊ नको रे. जर पाणी पी, पाणी पी, पाणी पी, पाणी पी. वर बघ, वर बघ, वर बघ. हळू खा रे, हळू खा. दिवसभर दिवसभर बाहेर, रातभर बी तसंच का रे बाबा? हळू खा, हळू खा. आई बाई रेश्मा, तू कवा आलीस माय?
हा, बरे आहो काकू, तुम्ही बरे आहो की?
बरी आहेस की माय?
हा, बरे आहो, बरे आहो.
होय, सकाळच्या गाडीला आलीस काय?
सकाळच्या गाडीला कशाला येऊ माय? माझ्या नवऱ्याकडे थार आहे, थार मध्ये आलोय आम्ही.
होय.
हा.
होय बाई, चांगलं झालं माय, चांगलं झालं.
मग?
हा, फोर व्हीलर आहे होय तुमच्याकडे? आई, चांगलं आहे बाई, चांगलं आहे.
हो हो.
ये माय, ये संध्याकाळी ये, चहा पिऊन जाशील ये.
हो हो, येते येते.
हा हा, ये माय, हा ये.
हा हा, येते येते. काकू, रिंकू आली नाही की?
नाही आहे, हा रिंकू आली नाही.
आली नाही व्हय?
माय. हा, पाणी पी धर.
हा हा.
हा, पाणी पी.
हा, द्या द्या.
बस. होय, हा हा हा, बरं झालं माय, बरं झालं.
हम्म.
तुला नादर आहे की माय?
हा, बरं आहे काकू, मज मला बरं आहे. हा, सगळं व्यवस्थित आहे मज मला, काय टेन्शन नाही बघा. आता तू कुठे गेली?
रिंकूचं माय, हा.
होय.
कलेक्टरचं शिकते की माय कलेक्टर.
हा, हा. चांगलं करला की मग.
हा, आणि आता तू मुंबईला राहतेस की?
हा. मुंबईलाच राहतोय आता आम्ही.
हा.
हा.
बरं, बरं, बरं. नवरा काय करते?
जॉब करतात ते मुंबईला.
होय.
हा.
अयो, चांगलं आहे की माय?
होय.
हा, चांगला आहे, चांगला आहे. हा.
हा.
बरं बरं. पप्याचं लग्न आहे की नाही यावर्षी? हा, माईला म्हणायचं, हा, लग्न करून टाक म्हणायचं त्याचं.
हा. काय माहित आता?
गाव सगळं, हा, लोक सगळे नाव ठेवल्यात माय, उगा ऐकलं आम्हाला बरं वाटतं.
हा. नाही सांगून जातो जातानी.
माईला सांगून जातानी.
हा, हा.
हा, माईला म्हणा पप्याचं लग्न करून टाक माय म्हणा.
नाही,
हा, बायका ऐकल्यात म्हणा.
हा ना?
हा, काय आवाज काय आहे की असं म्हणत होत्या म्हणा.
हा.
हा, माझं नाव सांगू नको बरं की.
नाही नाही, मी कशाला म्हणू, म्हणा म्हणा.
हा.
बरं बरं, नाही म्हणत मी. कशाला म्हणू?
बस की चहा पिशील.
नाही नाही काकू, नको, मी चहा नाही पित, ग्रीन टी घेते मी.
नाही, थोडं पिशील बस की.
नाही नाही, नको.
Green गिरंटी म्हणजे का बाई माय?
green tea. हा, ग्रीन टी.
आहे माय, आमच्यात गिरंटी नाही की माय, आणि रिंकू बी नाही बघ. हा, तिला करून दिली असती का तुझं गिरंटी.
हा, असू द्या, असू द्या. हा, मी ग्रीन टी शिवाय चहा कुठला घेत नाही.
बरं, बरं.
आता आम्ही मुंबईलाच राहतोय ना.
मुंबईला राहता होय?
हा, आता आम्ही तिकडेच राहतोय, आता किती वर्ष झाले, 20 वर्ष झाले.
चांगलं जॉब आहे की मग बाया. हा, पण हा हा, तू राहतेस बघ त्या एरियामध्ये. हा, माझा राहुल्या बी आला होता बघ तिथं. हा, राहुल्या म्हणत होता, हा माय मला शीतल आका दिसली होती तिथं म्हणत होता. हा, आणि ते तुझा नवरा बी दिसला होता मग. तुझा नवरा
नाही माय काकू, तसं तर म्हण नका, माझा नवरा असलं घाण कुठल्या पाण्याला, हा, वास पण घेत नाही माझा नवरा. सर्व्हिसला आहे माझा नवरा, चांगल्या नोकरीवर आहे, माहितीये काय? हा.
होय.
उगं म्हणलं असेल काकू तुमचा राहुल्या.
शीतल माझा राहुल्या म्हणत होता, हा शीतल आकाचा नवरा हा टेरेन मध्ये असं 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 वाकडं वाकडं हा केल्या होता की माय, हा लोळत होता म्हण ग तुझा नवरा.
हा, लय चाबरा आहे तुमचा राहुल्या. हा, उगं बसा उगं. तेवढं कुठं करते का? हा, ते राहुल्या तर तुमचा लय चाबरा आहे माय.
हा
काकू तुम्ही म्हणते चाबरा हो माय, मला वाटलं नकर बदलल्या की वाटले.
आणि ऐक की मी काय म्हणा हिंग ऐक की हिंग ग माय, ए शालू थोडस तर ऐक ग माय, हे ग बाई
नको बाई, मला काय ऐकायचं नाही, उगं जावा तिकडे, मला उशीर होला जायला. काय बाई चाबरी आहेत ग माय बाया इकडच्या, काय बदलल्या नाहीत ग माय खेड्यातल्या बाया, लय जुने विचार बाई ह्यांचे भंगार.
घे घे जाऊ दे, बरं बरं कळणार ह्याच्याला. हा म्हणाली मी माझा नवरा ITI मध्ये कंपनीत हाय, कामाला हाय, फोर व्हीलर हाय, थार हाय. उगाच बाई मोठं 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 फेकलं आहेत माय, मुंबईला पुण्याला राहून उगं माहीत नसल्याने आम्हाला. आम्ही गावात राहते पण आम्हाला गावात सगळे खबऱ्या राहतात. हा ह्यांना वाटते की आमच्या इथं काहीच माहीत नाही. म्हणजे ही येडी रिंकी उगं ऐकून घेते तिचं. हा आता एक दोन बार बोलले की तिने परत बोलच ना, मोठेपणा मोठेपणा सांगायचं. म्हणून शॉपिंग करायला गेली म्हणून मुंबईला शॉपिंग करून आली. इथं का आमच्या इथं कपडे मिळतात का ना? हा नाही वाटाले स्वाती, स्वातीला सकाळपासून म्हणतो उठ ग उठ ग, सासऱ्याला तिथं चहा द्यायचा आहे म्हणतोय, झाट पाडून उठत नाही बाई पोरगी. हिचं जाऊन आता बघतेच आता मी. हा म्हणला गं माया माझ्या भावाला करणार तुझी पोरगी म्हणला, ऐकायला गेला बाई बाई झालं गं माय. तिला बघतेच बाई. झालं सकाळपासून आता 7 वाजल्या तरी उठायचं नाव घेत नाही. हा माझ्या भावाला म्हणला गं माय म्या करणार तुझी पोरगी, तुझी पोरगी लय सुस्ताडी आहे तुझ्या बायकोनी म्हणून म्हणला. हा नाही बहीण लय चांगली आहे माझी पोरगी, कर बहीण तुझ्या पोराला म्हणून म्हणला. हा आता भावाच्या तोंडाला बघून केलं बाई ती भाची सो. हा आता भाजी येत नाही, चहा येत नाही, भाकरी येत नाही, भाकरी कर म्हणलं बाई तिला तर भारताचा नकाशाच काढून ठेवला तिनं काल. हा आता त्या सासऱ्याला जर सांगलं तर तो तर म्हणतो की कर नको म्हणतो तुला भाची केलीस, आता बघ तुझ्या कर्माचे फळ म्हणतो मला. हा तर काय म्हणू बाई आता कोणाला काय म्हणू, पप्प्याच बघते आधी. पप्प्या अरे तुला काय लाज बीज आहे की नाही रे? तू तिथं टीव्ही लावून बसलास ते बातम्या बघत. हा तुझी बायको तिथं घोराट्याने घुरघुर घुरघुर करत झोपली. हा घरातली कामं बी मग कोण करावं? दिवाबत्ती झाली माझी, हा बाहेर सडा मारणं झालं, रांगोळी टाकणं झालं माझं. हा तुझ्या बापाला जर म्हणलं तर तुझा बाप नुसता गोंधळतो. हा तुला सांगलं तर तू हम्म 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 नंदी बैलाने बघत राहतोस, नुसताच हु हु करत राहतोस. त्या बायकोला उठवायला नाही झालं तुला. हा मीच करू का सगळी कामं बी मग? हा तुला बायको केले, तुला काय आठवतं की नाही रे? दलिंदर कुठला, तिला उठवस तर तिला.
आई आई तिनं कलेक्टरचा अभ्यास करायला आहे, मग रात्री 2-2 वाजे तर अभ्यास करायला आली.
आई आई मला ऐकणं गेली सांगतो म्हणलं होतं की मी म्हणून म्हणतो नको मला सांगायला म्या. आता जाऊन तिचं आता बघ सगळं काय खरंच ठेवणार बघ. हे बाळून देतो नेऊन सगळ्या पुस्तकां पुस्तकां नेऊन पाण्यामध्ये. आधीच भरपूर व्हायला पाणी आले. हा पुरामध्ये चिबाळून देतो नेऊन पुस्तके. घरातली कामं बघायचं नाही, काय बघायचं नाही बाय, उठसूट उठसूट उगतच. हा दिवस रात्र अभ्यास करायचा आणि दिवसभर झोपे जायचं तिला जाऊन. हा तुझ्या आता काय होत नाही नंदीबाई कुठला. अगे स्वाती, अगं 8 वाजल्यात ग, उठ ग लवकर, घरातली कामं धंदे पडल्यात. हा चहा बी कवा दे तुझा सासरा तिथं चहा चहा म्हणतोय बाहेर बसून. हा लोक आलेले गेले विचारायला, हा काय रे गडमार चहा झाली की नाही म्हणून विचारायला बाहेर. हा तू इथं झोपी जाय बाय, सून म्हणून हाय की नाही म्हणून लोक सगळे म्हणायत मला, बाई तुमच्या घरात तर सून बाई हाय, तुम्ही झाड मारायला सकाळी सकाळी म्हणायत मला. हा आता मी म्हणतो उगं झाकून ठेवायचं असं आपल्याला घरातलं. हा अगं उठली ग, घरातली कामं करायला मी बाहेरचं करून घेऊन म्हणून म्हणतो मी.
ए आत्या, तुला माहिती आहे का मी रात्री 2 वाजता झोपले. एक तर कलेक्टरचा अभ्यास करते. जोक आहे का कलेक्टरचा अभ्यास करणं? किती अवघड असतं माहित नाही तुम्हाला?
होय माय, आम्ही कुठे शाळेत गेल्या का? हा, शाळेत गेल्या नाही काय नाही आम्ही. हा, आमच्या बाप जन्मी बी ती शाळा माहित नाही. आता तुम्ही शिकलेल्या शाळा. हा, आता 2-2 वाजे तर अभ्यास करा, सकाळी 2-2 वाजे तर झोपी जा. हा, घरात माणसं हाईत नाहीत, खाल्ल्यात कोण नाही, ते काय घेऊन नाही तुम्हाला.
आत्या, ते मला काय माहिती नाही, तुमचं तुम्ही नेऊन द्या चहा. ते माझ्याने काय होणार नाही चहा बी बनवणं.
काय बाई अवघड म्हणजे माझ्या पोरीला बोलणं. हा, थांब, तुझ्या आता बापालाच फोन लावतो. हा, हेच रीत शिकवला पाहिजे लेकीला बोलायचं, उरपाट्या उरपाट्या उरपाट्या. हा, तुझ्या बापाला सांगतो आता, फोनच करतो तुझ्या बापाला. हा.
ए आत्या, तुला काय माहिती नाही का मी लहानपणीपासून कशी आहे? तू तर लहानपणी
होय माय, होय होय होय. की म्हणणार काय नवस केली आणि पदरात पडली म्हणून असं तरा झाली बाई माझी तुझी. हा, हे बघ, तुला मी सांगतो, नीट बोलायचं तर नीट बोल. हा, नाही म्हणजे तुझा नवरा घे आणि तुझं भांडा घे आणि जाऊन कुठे बी राहत जाय, सिटीमध्ये जाऊन राहत जाय. माझ्या घरात चालत नाही ते तसलं काय. हा, सांगा लावून.
ए आत्या थांब, घर तुझं बी नाही आहे, माझं बी नाही आहे. घर माझ्या नवऱ्याचं आहे, तुझ्या नवऱ्याचं आहे. तू बी नीट राहा, मला बी नीट ठेव.
काय बाया पोरगी आहे स्वाती, तुझ्या काय जिभेला हाड बीड तर नाही आलेला? काय बाय बोलती पोरगी.
हा, आलो आलो आलो. ए हा बघ, मम्मी आल्या, मी स्टँडवरून घेऊन येतो. येताना पनीर आणतो, जरा पुऱ्या कर. श्रीखंड काय आपल्यात आहेच. हा.
कशाला? रात्रीची डाळ हाय आणि दोन चपात्या पडल्यात, तेच देणार आहे मी. पनीर ते आणतात.
हा मम्मी, तिथंच थांबा, आलो मी, आलो. हा.
मम्मीला तुमच्या एवढ्या आवाजावर नका बोलवाला.
अगं माझी मम्मी नाही, तुझी मम्मी आल्या.
अहो पनीर आणा काय, आणा आणा प्लीज.
नाही नाही नाही, आता हाय तीच डाळ गरम कर आणि चपात्या हाय त्या गरम कर. हा.
4 दिवस झाले तुझ्या गोळ्या बिळ्या चुकले ते का ग?
का हो?
साधी जेवणाला चव सुद्धा लागणार नाही मला कसलीच.
कस काय चव लागल?
काय झालं?
शेजारचा गुळाचा खडा गावाला गेला नाही का?
मामी, मी आता मोठा माणूस होणार आहे. माझी ओळख सगळ्या महाराष्ट्रात होणार आहे. लय मोठा बिझनेस करणार आहे मी आता.
अहो जावाई, तुम्ही किती जरी मोठे झालात आणि काही जरी झालं तरी आम्ही तुम्ही जर इकडे आलात ना तर तुम्हाला आम्ही दिदीचा नवरा आला म्हणणार आहे. की माणूस किती जरी मोठं झालं आणि सासरवाडीत आल्यावर त्याला बायकोच्याच नावाने ओळखीणार ना. आला बाई ढमीचा नवरा, आला बाई चिंगीचा नवरा, संगीचा नवरा, गंगीचा नवरा, हेच म्हणणार आहेत ना.
मामी, तुम्ही जे मोदक केलते का ते लयच भारी होते बघा, नंबर 1.
अहो जावाई, ते फुकटचं असल्यावर तुम्हाला कोणची वस्तू नाही गोड लागत. सगळ्या वस्तू फुकटच्या तुम्हाला गोड लागत्या.
मामी, मला काही जास्त भूक नाही, मला उगा एकच भाकर करा बघा, पुन्हा शिळं राहतंय.
अहो जावाई, तुम्ही एकच भाकर म्हणतात आणि खायला बसल्यावर सगळा काटा काढतात. महागाल्या माणसाला भाकरी राहत नाही आणि शिळं राहायचं तर लांबच राहिलं.